Nashik शहरात सुरू असलेली सिटीलिंक बस सेवा नागरिकांसाठी एक मोठा दिलासा ठरणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अलीकडे शहरातील एका बस स्टॉपवर एक धक्कादायक प्रकार घडला. बस नेहमीप्रमाणे थांबली नाही, त्यामुळे रागाने संतप्त झालेली एक महिला प्रवासी थेट बसच्या दरवाजात जाऊन चालकाचा कॉलर धरते आणि विचारते, बस का थांबत नाही? या प्रसंगात बस चालक शांतपणे उत्तर देतो, मला मारहाण करू नकोस, हवं तर तक्रार कर. या घटनेनं सिटीलिंक बस चालकांचा वागणूक, प्रवाशांचा संताप आणि बससेवा व्यवस्थापनावर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. शहरातील सार्वजनिक वाहतुकीबाबत नागरिकांच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. वेळेवर बस न थांबणे, थांब्याचे योग्य विचार न करणे आणि प्रवाशांसोबतचा अपमानास्पद वागणूक हे गंभीर मुद्दे आहेत. शेवटी एकच प्रश्न, सिटीलिंक सेवा नागरिकांसाठी आहे की नागरिकच तिचा बळी ठरत आहे?
सांगितलं ना?
हॅलो, मी मागे पाहणार.
सांगितलं ना गाडी थांबवा म्हणून?
मी काय म्हणतोय, मी मागं पाहणार आहे का पुढं पाहणार आहे?
सांगितलं ना? नाही, पण सांगितलं ना यांनी.
अहो, पण गाडी निघाल्याच्या नंतर गेटच्या बाहेर कुठं गाडी थांबवणार आम्ही?
हा? हा?
कुठं गाडी थांबवणार रस्त्यात?
हॅलो, हॅलो, हाँ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ.
गेटच्या बाहेर गाडी थांबवायची अलाउड आहे का आपल्याला? मी काय म्हणतोय, ऐका ना, गाडी मी थांबवली, गेटमध्ये थांबवली गाडी, परत गेटमध्ये थांबवली गाडी.
बच्चे को लेके इधर आओ, बच्चे को लेके 2 मिनट इधर आओ. बच्चे को लेके इधर आओ.
पाऊस दर चालू होता मध्ये, मागे मागे पाहू का पुढे पाहू?
बच्चे को लेके आओ, जाओ इधर से जाओ.
मागे पाहू का पुढे पाहू?
मागे पाहू का पुढे पाहू? मी तुमच्या गाडीच्या मागे पळतीये.
कंडक्टर मागे त्याने आवाज दिला, बेल दिली, गाडी पुढे नेली.
अहो, रिक्षावाल्याला मी किती पैसे दिले? मागे पैसे थांबवायची गाडी.
माझ्या मागे रिक्षावाले उभे अजून. माझ्या मागे रिक्षा रिवर्स टाकताना रिक्षा रिक्षा मागवती माझ्या मागं.
नाही नाही, खोटं बोलताय. खोटं बोलताय. भरपाई द्या 500 रुपये माझे. मला काहीच पाहिजे नाही. पब्लिक साठी गाडी आणि थांबणे यांचं काम आहे. पाऊस चालू आहे, धो धो पाऊस चालू आहे, धो धो पाऊस.
कस काय थांबणार गाडी?
निमाणी बस स्टँड मध्ये रे रिवर्स काढली गाडी त्यांनी.
अरे हे दोघं पण थांबायला तयार नाही.
फरक नाही सांगितलं.
त्याला सांगू राहिला, थांब 2 मिनिटं, तिथं बसव.
हा, अर्धा तास नाही, खोटं बोलतोय.
भाऊनी रिवर्स घेतली,
गाडी अर्धा तास उभी आहे
कंडक्टरनी सांगितलं, थांबवलं तरी तुम्ही गाडी काढली यांनी.
युटर्न मारला, पुढे गेला, थांबला बी नाही, पटकन गाडी काढून निघून गेला. एवढा पाऊस खतरनाक, एवढा खतरनाक पाऊस.
हा हा, बघितलं का?
याला 2 मिनिटं ब्रेक मारायचा आहे फक्त. 2 मिनिटं ब्रेक मारायचा आहे याला फक्त 2 मिनिटं ब्रेक मारायचा आहे.
बघितलं का? बघितलं का यांचं? हा, टाइम झाला नाही. 500 दे, 500 रुपये दे. नाही दे 500 रुपये, 500 रुपये दे. मी देणार नाही.
मी कशाला 500 रुपये देऊ?
दोन रिक्षाचं भाडं वाढलं
अरे मी कशाला 500 जाऊ नको, द्या ना, उभी राहू द्या गाडी.
अजिबात मला 500 रुपये दे तुझे.
दोन रिक्षाचं भाडं वाढलं ना तिथं.
राहू द्या,
रिक्षाचे हे बिचारा माहितीये का? बिचारा घेऊन आला माहितीये तिथला.
पावसा पाण्याचं आलो
हा
राहू द्या, इथं उभी रे.
दोन रिक्षाचं भाडं वाढलं ना.
हा, राहू दे उभी. तू किती नंगट, तुझ्यापेक्षा मी खूप नंगट आहे बरं का? हा, मला काय, तू थांबला का नाही?
इकडून मी काय खिशातून देऊ का 500 रुपये? मी गाडी तिथं अर्धा तास गाडी थांबेल होती, अर्धा तास गाडी थांबेल होती.
ए बाबा, मी खोटं बोललो. हा रिक्षावाला बिचारा. ऐका दादा, मी पळते रिक्षाच्या मागे, मी गाडीच्या मागे पळते मी.
कबूल कसं काय करू मी? अरे गाडी मी अर्धा तास गाडी थांबेल होती दादा तिथं.
नाही, हा माझा कोणी नाहीये, हा माझा कोणी नाही.
त्यांनी बेल मारली, गाडी निघाली. याला
बिचारा रिक्षावाला, रिक्षावाला खरंच चांगले असतात, रिक्षावाले खरंच चांगले असतात.
आमचे बी हाल झाले ना.
काय काय प्रमाणे यांना.
काय करायचं? सोडायची का नाही?
अरे तुमचं काम आहे बरं का, तुमचं काम आहे.
थांबा,
नाही सोडायची गाडी. मला 500 रुपये द्यायचे, मग गाडी सोडायची, नाही तर माझ्या अंगावर गाडी घालायची.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.